जय श्री गजानन. सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathi. महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खूप चांगला जाऊ देत. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. मागच्या गुरुवारी चालू होतं बऱ्याच जणीचं की पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे तर चालतो की नाही, चालतो की नाही. तर आजचा हा गुरुवार चालत होता, पण थोडंसं लवकरच याचं उद्यापन करावं लागणार आहे, अगदी संध्याकाळी नाही करावं लागत. आणि मार्केटमध्ये गेली होती तर हे आणलं होतं मी त्या दिवशी स्वस्तिक, तर इथे लावायचा विचार चालू आहे. आणि हे जे आहे हे कीर्तीमुख आहे. दरवाजा जर उत्तरेला असला, नाही पूर्व पश्चिम, हा उत्तरेला जर दरवाजा असला तर दरवाजावर लावत असतात ते, पण बांधकाम चालू होतं त्याच्यामुळे ते सिमेंट आणि ते त्याच्यासाठीच घरामध्ये ठेवलेलं आहे. आता पूर्ण झाल्यानंतर परत दरवाजावर लावले जाईल हे. तर असं म्हणतात की उत्तरेला जर दरवाजा असला तर हे दरवाजावर लावायला पाहिजे. याच्यावर नाग आहे, 7 नागाच्या हे आहे, म्हणजे गणपती आहे याच्यावर. त्याच्यामुळे एक दोघं असं म्हणजे ऐकलेलं आहे मी की उत्तरेला जर दरवाजा असला तर हे लावा, दक्षिणेला असलं तर काहीतरी वेगळा, म्हणजे प्रत्येक दरवाजाचं वेगवेगळं आहे. तर तुम्ही पाहू शकता बरीच माहिती आहे बऱ्याच ठिकाणी. सध्याचं इथं ठेवलेलं आहे हे. आणि हे स्वस्तिक नुसते चिटकवायचे, तर हे लावते छान असे इथे. याला मागून चिटकवायचं पण आहे, फक्त एक स्टिकर काढायचं आणि लावायचं आहे. तर असं इथे लावायचा विचार आहे माझा. इथे चांगलं दिसतं तरी. वर इथे माळ वगैरे जर घातली तर दिसलं नसतं, त्याच्यामुळे इथे छान दिसतं. त्यानंतर जे माझ्या सासऱ्यांची टाक केलेली होती, तर काही त्यांच्या कमेंट आल्या की देवाऱ्याच्या पलीकडून जी जागा केलेली आहे कळस तिथे ठेवा, तर आता ते तिथे ठेवलेली आहे. हे पूर्ण ठेवून घेते. दिसताना छान झेंडूची फुलं छान दिसतात आणि सुकतही नाही लवकर, आणखी असं चांगलं दिसतं. आणि इकडेही मार्गशीर्ष महिन्यातली पूजा, यावेळेस यांनी हार आणला देवी यायला, या फोटोला हार आणला आणि हे फुलं आणले होते, हा हार घरी गेला, गजरा आणला. खूप सुंदर पूजा दिसून राहिली आजची, छान अशी पूजा झाली. आणि दिसायला पण फुलं हार भरपूर असलं की असं पूजा वेगळीच दिसते. तर पूजा झाली. जी रांगोळी आहे रांगोळी राहिली काढायची, आत्ताच नुकतीच झाली पूजा आणि आज थोडी लवकर होती. आणि होम टूरच्या बऱ्याच ताईंच्या कमेंट आहे, तर होम टूर होईल लवकर, लवकर होईल आता, आता जास्त दिवस नाही लागणार. तर घरामधला थोडा थोडा म्हणजे आवरणं जवळपास सर्व झालं आता, फक्त एक शेवटचा जो हात असतो फिनिशिंग ती, बाकी इकडे मागे जो कलर राहिला होता तो देणं झाला, सर्व झालं. आणि आज आता देवीपासूनच सुरुवात केली. शेवटचा गुरुवार आहे, म्हटलं चला. आणि लाईटिंग लावायची, देवघराची लाईटिंग राहिली लावायची. लाईटिंगशिवाय मला देवघर करमतच नाही. म्हणजे असं जेव्हापासून तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तेव्हापासून बिना लाईटिंगचं देवघर तुम्हाला कधी दिसलंच नसेल. लाईटिंग असतेच त्याला. जर खराब झाली तर खराब जर झाली लाईटिंग तर मी परत आणते, पण लाईटिंग असली की थोडंसं असं चांगलं वाटतं देवघरामध्ये, देव असे चमकतात. तर लाईटिंग लावते आता आणि त्याच्यानंतर बाकीची ही पूजा आहे हे सर्व व्यवस्थित करून घेते. स्वस्तिक काढत असते मी, अशा म्हणजे बऱ्याच ताई तशाच करत असते. अगोदर स्वस्तिक काढते, पूजा मांडून घेते आणि त्याच्यानंतर जी रांगोळी आहे ती नंतर काढते पूर्ण पूजा झाल्याच्यानंतर. तर आता लाईटिंग लावते, रांगोळी काढते. लाईटिंग लावल्यानंतर वेगळंच दिसतं देवघर. अगोदरच्या देवघरामध्ये आणि आताच्या घरामध्ये फरक दिसत असेल तुम्हाला. आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे कळशातलं पाणी बदलायचं आहे. नथ घालायची होती मागच्या गुरुवारपासून नथ घालायची, पण सापडतच नव्हते, आज सापडले. मस्त दिसून राहिली. देवाचं जेवढं केलं तेवढं चांगलं दिसतं. मागच्या वेळेस मागच्या गुरुवारी नुसता कळसच ठेवला होता, तर कळस ठेवला आणि सजवलेलं याच पद्धतीचं होतं, फक्त नथ घातलेली नव्हती. आणि आज नथ घातली तर आजच्या असं वाटून राहिलं की अगदी देवी आईच आहे. तर नुसत्या एका नथीनंच त्याचं रूपच पूर्ण बदलून गेलं. आणि या पद्धतीने हा जो कोपरा आहे, कोपऱ्यामध्ये दिवा अखंड तर मागच्या गुरुवारीच लावला होता. त्याच्यानंतर आज झेंडूचे फुलं भरपूर होते, त्याच्यामुळे ही पण पूजा खूप सुंदर दिसून राहिली. आणि हे स्वस्तिक लावले देवघराला, या पद्धतीचे आहेत हे. आणि हे दोन जे मिळाले ते फक्त 10 रुपयाचे आहे, महाग नाही. लाईटिंग लावली, लाईटिंग लावल्यानंतर देवघर वेगळंच दिसत आहे, खूप सुंदर. मध्ये मध्ये ब्लर होऊन राहिलं का काय माहिती. हे देवघर झालं. आणि आजची गुरुवारची पूजा या पद्धतीची. फोटोला हार वगैरे घातला, आज हार आणला होता आणि देवीचा हार घरी केला, गजरा विकत आणला. कुंदाचं झाड होतं मागच्या वर्षी, पण कुंदाचं झाड आता यावर्षी पूर्ण गेलेलं आहे.
आणि हे जे केलेले होते मी हे अशा उपयोगासाठी आहेत, जेणेकरून आपण एक देव जर ठेवायचा असला पूजेमध्ये तो ठेवू शकतो. इकडे दिवा ठेवलेला आहे. अरे ही पूजा कंप्लीट झाली. पूजा झालेली माझी पोथी वगैरे वाचून झाली, त्याच्यानंतरच हे बाकीचं करत बसले इकडे. तर देवघर आता असं वाटायला लागलं, देवघर खूप सुंदर दिसून राहिलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा मला. आज शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन तर करायचं आहे. शेजारच्या बाया वगैरे येतात, पोथी जी वाटप आहे ते पण होऊन जातं. पण आमच्या इकडे असं कॅमेऱ्याच्या समोर यायला थोडं कोणी पण नाही म्हणतात. तर एखादा काही संक्रांतीचा कार्यक्रम अशा खूप साऱ्या बाया असल्या तेव्हा जर व्हिडिओ काढला तर तेव्हा त्यांना चालतं, पण असे एकटी एकटीचा जर व्हिडिओ काढला तर ते नाही आवडत काही जणींना तरी. तर त्याच्यामुळे ते काही शूट करणार नाही मी, कारण बऱ्याच वेळा असं होतं की व्हिडिओ टाकला जातो. मागच्या वर्षी 2-3 व्हिडिओ टाकले आणि त्याच्यानंतर डिलीट करावे लागले मला, नाही आवडत बऱ्याच जणींना. त्याच्यामुळे बाहेरचा व्हिडिओ मी शक्यतो टाळूनच राहिली की टाकलेलाच नाही परवडला, टाकला नाही तोच परवडला. तर बऱ्याच जणींना नाही आवडत. तर जे काय आहे ते घरातले व्हिडिओ आणि माझेच असणार आहे. तर पूजा झाली, आता पोथी वाटप होऊन जातं. त्याच्या अगोदर रांगोळी काढते अगोदर आणि त्याच्यानंतर बायांना बोलावून लागेल. रांगोळी वगैरे काढते आणि पोथी वाटप करते.
काय?
पत्रिका राम मंदिराची.
काय?
5 दिवे मंदिरात लावायचे, 5 दिवे संध्याकाळी घरी लावायचे. स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला आणि या पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.